Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. Vishwajit Xerox centre. Scanning, printing, internet, gadget, PAN card xerox, lamination, passport, colour print, digital सातबारा, आटो उतारा, फेरफार, मनी ट्रान्सफर, पोलीस व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी, कोर्ट फी, चलन, सर्व रिपोर्ट, सर्व प्रकारचे करार पत्र, जमीन खरेदी व विक्री दस्त, identity, passport size photo online print काढून मिळेल. मराठी इंग्रजी टायपिंग करून मिळेल. सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म भरून मिळतील. Vihaan Xerox and typing centre. आमच्याकडे सर्व प्रकारचे शासकीय व निमशासकीय कामे, जमीन खरेदी विक्री, प्लॉट गुंठेवारी नियमितीकरण, जमीन बिनशेती, जमीन खाजगी, अत्याधुनिक मशीनद्वारे मोजणी, नोटरी जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, शेतकरी पुरावा, प्रतिज्ञापत्र, दस्तऐवज, डिजिटल सातबारा व property card, Aadhaar card, PAN card, mobile print, colour xerox, lamination, urgent identity photo इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. करजगी बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी प्रयत्न करणार पालकमंत्री चंद्रकांत पाटील. पीडितेच्या कुटुंबाचे केले सांत्वन, मनोधैर्य योजनेतून आर्थिक मदत देण्याची ग्वाही. जत तालुक्यातील करजगी येथे बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवून त्याचा निकाल लवकरात लवकर होऊन आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केले. जत तालुक्यातील करजगी येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, करजगी येथील बालिका अत्याचार व हत्येची घटना अत्यंत दुर्दैवी व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. यामध्ये पोलिसांनी तातडीने आरोपीला अटक केली. या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल करून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कार्यवाही करावी अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. तसेच मनोधैर्य योजनेतून पीडितेच्या कुटुंबियांना सत्वर आर्थिक मदत देण्यात येईल. याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिली. प्रारंभी या घटनेची सविस्तर माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून व कुटुंबियांकडून जाणून घेतली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.